श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. खरा स्वामी भक्त कोण असतो आणि खरे गुरुभक्त कोण असतात ते आपल्याला चोळप्पा महाराजांच्या स्वभावावरून अनुभवायला येईल. श्री स्वामी समर्थ चोळप्पांच्या घरी राहावयास गेले तेव्हा चोळप्पांची आर्थिक स्थिती वाईट होती. त्यांचा संसार प्रपंच अतिशय ओढगस्तीचा होता. तुझे ऋण फेडण्यास आलो, आता निश्चिंत रहा, असे श्री स्वामींनी त्यास अभय दिले. आपणच काहीतरी करावे महाराज, घरात डाळ तांदूळ नाहीत तर आम्ही स्वयंपाक तरी कशाचा करावा? तेवढ्यात श्री स्वामींपुढे कोणीतरी शिदा आणून ठेवला. त्या शिद्याचा स्वयंपाक करण्यात आला. असेच पुन्हा एके दिवशी श्री स्वामी महाराज राधाबाईस म्हणाले, आज स्वयंपाक पाणी नाही वाटतं. घरात लाकडे नाहीत, घालायला कपडे नाहीत, गृहस्थ धर्म तरी कसा निभवावा? या चिंतेने राधाबाई आणि येसुबाईस कष्टी झाल्या. त्या दोघीही विचार करीत असतानाच श्री स्वामी म्हणाले, बायांनो, अशा दुःखी कष्टी का होता? स्वयंपाकघरात जा, अन्नाने भरलेली पात्रे तिथे असताना येथे काय पाहत बसलात? घेऊन या ती. त्या दोघीही नाराजीने जड पावलांनी स्वयंपाकघरात गेल्या. तो तिथे रसभरीत पक्वान्ने दिसून आली. त्या दिवशी त्या सिद्धार्थ सेवनाने सर्वजण तृप्त झाले. भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ चोळप्पांच्या घरी राहावयास आले होते. ज्याच्याकडे प्रत्यक्ष भगवंताचा निवास वा वास्तव्य असते त्याच्याकडे भगवंताचे ऐश्वर्य, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैषम्य हे सहा गुण म्हणजे षडगुण ऐश्वर्य असते. परंतु असे असले तरी ते भौतिक लौकिक दृष्टीने वैभव असेलच असे नाही, परंतु त्या घरात सुख, समाधान, शांती व प्रसन्नता सदैव नांदत असते हे मात्र निश्चित आहे. चोळप्पा श्री स्वामींकडे देवभावेने पाहत होता. मात्र त्याच्या घरातील राधाबाई आणि येसुबाईस श्री स्वामी समर्थांची खरीखुरी ओळख पटली नव्हती. त्यांचे आकलन त्या दोघींना झाले नव्हते.
तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसे या दोघींपेक्षा वेगळी नाही. आपले देवाकडे जाणे तरी कशासाठी असते? तेथे जाऊन आपण मागतो तरी काय? आपल्या दृष्टीने देव आपली दुःखे संकटे निवारण करणारा आणि आपल्याला सुख आनंद देणारा असतो. म्हणून हे पाहिजे ते पाहिजे असे सारखे आपण देवाकडे मागत असतो. आपल्या व्यथा, अडचणी, दुःखे त्याच्या कानावर घालत असतो. जशा या लीलेतील त्या दोघीही वागत होत्या, श्री स्वामींना अडचणी सांगत होत्या, चोळप्पा मात्र संसार प्रपंचाची होणारी फरफट, ओढग्रस्तता, कमालीची आर्थिक चणचण आणि याची पर्वा व खंत न बाळगता श्री स्वामी हे प्रत्यक्ष परमेश्वरच आहे या भूमिकेतून त्यांच्याकडे पाहत होता. त्यांच्या चरणी निष्ठापूर्वक सेवाभावी वृत्तीने वर्तन करीत होता. त्याच्या घरातील मंडळींना मोहमाया ममत्वामुळे धनाचे आकर्षण होते हे खरे, परंतु ते तेवढ्यापुरतेच होते. एरवी त्यांचेही श्री स्वामींवर प्रेम होतेच. चोळप्पांची प्रपंचिक स्थिती जरी बेताची ओढगस्तीची असली तरी श्री स्वामी त्यांच्या घरी राहावयास आल्यापासून अन्नपूर्णा त्यांच्यावर कधी रुसली नाही. तो समाधानी शांत होता. एकदा तर श्री स्वामींनी राधाबाई आणि येसुबाईला सिद्धाची निर्मिती करून त्यांच्या श्रेष्ठत्वाची प्रचिती आणून दिली होती. पण त्या दोघींना श्री स्वामींच्या दैवी सामर्थ्याचे आकलन झाले नाही, हे केवढे दुर्दैव आहे. चोळप्पाने मात्र काही प्रसंगी घरची भांडी कुडी विकली, पण श्री स्वामींना जेवू घालून आपल्या गुरुभक्तीचे अलोट दर्शन घडविले. प्रपंच व्यवसायाला दुय्यम स्थान देऊन श्री स्वामी सेवेला प्राधान्य दिले. हेवा वाटावा असे भाग्य श्री स्वामी महाराजांच्या रूपाने चोळप्पांच्या घरी नांदत होते. त्याच्या निस्सीम भक्तीचे ऋण फेडण्यासाठीच ते त्याच्या घरी येऊन राहिले. यावरून आपण बोध घ्यायचा आहे की आपल्याला राधाबाई येसुबाईसारखे वागायचे का चोळप्पासारखे? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.